विकसित भारत संकल्प यात्रा जनजागृती कार्यक्रमादरम्यान केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी शेरी भैताने, तालुका कळवण येथे त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र व राज्य शासन नागरिकांसाठी विविध विकासाच्या योजना राबवित आहे. या जनकल्याणकारी योजनांचा पात्र लाभार्थींना लाभ घेऊन आपला विकास साधण्याचे आवाहन यावेळी डॉक्टर भारती पवार यांनी केले. डॉक्टर भारती पवार यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत संबंधित अधिकाऱ्यांना या तात्काळ सोडवण्याचे निर्देश दिले. या कार्यक्रमादरम्यान डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्डचे वाटपही करण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष दीपक भाऊ खैरनार, रमेश थोरात, सुधाकर पगार, गोविंद कोठावदे, ठाकरे बाबा, चंद्रकांत गवळी, संतोष गावित, पोपट गायकवाड, केदा बैराम, यतीन पवार, एस के पगार, आशुतोष आहेर, काशीनाथ गुंजाळ, हेमंत पगार, हितेंद्र पगार, सरपंच, उपसरपंच, बी डी ओ निलेश पाटील, प्रकल्प अधिकारी नवनाथ जांगर, विस्तार अधिकारी युवराज सोनवणे महाले यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नामदेव पाडवी, Mi Nashikkar News, कळवण.